हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वे? होप सो बरे असणार. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता विचार करत असाल विहान कुठे आहे? तर विहान गेला त्याच्या आजीकडे, येईलच थोड्या वेळात. आणि आता आम्ही चाललो आहे फ्रीज घ्यायला. आज घरी नवीन फ्रीज येणार आहे. तर पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करते, तर स्टे ट्यून, सोबत राहा. तर आम्ही निघालो आहे आणि पाऊस पण पडतोय. आम्ही दुकानात जायला निघालोय. चला. तर फ्रेंड्स, इथे फ्रीजचे खूप छान छान कलेक्शन होते. खूप मस्त मस्त भारी भारी फ्रीज होते. तर मला हा सॅमसंगचा फ्रीज खूप आवडला होता. एकदम असा मस्त भारी वाटत होता, पण त्याच्यामध्ये त्यांच्याकडे कलर्स अवेलेबल नव्हते. तर त्याच्यामुळे मी हा फ्रीज बघितला. हा पण फ्रीज चांगला होता. तर हा हायरचा पीस आहे फ्रीज. हा पण चांगला होता, पण आमच्या ह्यांना हा जो बाजूला आहे तो फ्रीज आवडला होता व्होल्टसचा. तर हा घ्यायचा की तो घ्यायचा, हा घ्यायचा की तो घ्यायचा, असं फायनल करता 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 शेवटी आम्ही हाच वाला घेतला हायरचा. तर हा पण छान आहे, ह्याच्यामध्ये नवीन फॅसिलिटीज आहेत. तर तिथे अजून भरपूर सारे कलेक्शन होते आणि खूप छान छान फ्रीज होते. तर आम्ही फायनली हायरचा फ्रीज घेतला. आणि तर हा फ्रीज केला आहे आम्ही. हा फ्रीज आम्ही घेतला आता. चला.
आपण घेतला, ठीक आहे.
तर आम्ही घेतलाय फ्रीज, चाललोय परत घरी. चला. तर आम्ही घेतला आहे आता फ्रीज. हा घरी आलाय फ्रीज, बघा.
यांचं काय नाही, ते ऑनलाईन यांचं.
कसं रिव्ह्यू? फ्रीज कसं आहे ते बघ, डॅडीला सांग.
फ्रीज आणायच्या टायमाला ते खोललं होतं.
कसं आहे? काय काय?
मी तुम्हाला दाखवते.
साखर खायची. तर फ्रेंड्स, आम्ही नवीन फ्रीज घेतला आहे फायनली. तुम्ही बघितलं असेल. तर हा व्लॉग आम्ही इथेच संपवतो आहे. बाय कर व्ह्यू, बाय. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि भरभरून प्रेम द्या. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.